Hey guys, this is Amu here और आप देख रहे हैं आपका फेवरेट यूट्यूब चॅनल जिसका नाम है kahipanha. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा छोट्या बायोची मोठी स्वप्न दुसरा दिवस सुरू झाला आहे. कालचा तुम्ही बघितला कसा शेड्यूल होता आमचा, काय झालं, कसं झालं, कसा सीन होता, सर्व काय बघितलं आहे. तर बघत राहा, कारण की आता सकाळचे 7, 7:30 वाजले, तर अजून सीन सुरू नाही झाला. सीन सुरू झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे होतं. ठीक आहे.
<laughs>
तेव्हा बेवडा चुत्या.
आमल्या गप.
ये हमारा क्या बोलते उसको, नवटक नवटक भाई. येता का, येता का खायला, खायला येता का, येता का? डबल घेतलं, येता का?
चार काम करो, चलता है. एक बड़ा आदमी साथ में गाली भी नहीं दे सकते, बगैर नहीं. असा गेलास तर ती कवर होते, असा गेलास तर निघून जाईल. हा, नाही, थोडासा सेंटीमीटर मध्ये, इंचात नको.
ए, पण तू कोण आहे आणि तुझा काय संबंध?
मी सरस्वती आ गेले बसले तिकडे.
तर आता काढतो तुझा व्हिडिओ.
तसं नाही, मला मोटिवेशनचं टाकायचं होतं आणि ते क्लोज करताना इथे टाकायचं होतं. ते असं नव्हतं करायचं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे उन्हामध्ये आम्ही बसलो आहे.
अशा तऱ्हेने त्यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
विसरू नका.
कसा धिंगाणा घालतात सेटवर.
क्या बात आहे. हे आमच्या अध्यक्ष मॅडम झोपले आहेत डे नाईट करून.
आणि दादागिरी करून इथे सगळ्या खुर्च्या एंगेज केलेल्या आहेत यांनी. आम्हाला बसायला सुद्धा जागा ठेवली नाही.
घ्या घ्या घ्या.
लोखंड आहे.
नाही जमत.
ते बी इथं आणून होतात बेवड्या.
ए, मला काय बोलायचं नाही. नवरा आहे मी तुझा नवरा.
हे ते पैसे इथं. घ्या ना. दे ते पैसे इथं. ऍक्शन.
ए, मला काय बोलायचं नाही. नवरा आहे मी तुझा नवरा.
पैसे द्या इकडे.
ए ए ए.
ओके.